अर्थात हा नव्यानं भाजप पक्षामध्ये पक्षप्रवेश जो झाला त्यामध्ये निश्चितपणानं एवढी वर्ष पक्षामध्ये काम करत असताना दोन निवडणुका ज्या लढवल्या, दोन हजार एकोणीसशे आणि दोन हजार चोवीस, एक विजन ठेवून लढवल्या. सांगलीचा विकास कोणत्या पद्धतीनं झाला पाहिजे, सांगलीत आणखी काय काय आवश्यक आहेत, सुधारणा काय आवश्यक आहेत, याची मतं मी संवाद सांगलीसाठीचा हा जो कार्यक्रम केलेला होता, जनतेपर्यंत जाऊन पोहोचून, वेगवेगळ्या घटकातल्या लोकांच्यापर्यंत जाऊन पोहोचून त्यांची मतं जाणून जाणून घेऊन सांगलीच्या शाश्वत विकासाकरता म्हणून एक पंचसूत्री तयार केलेली आहे. आणि त्या पंचसूत्री मी खरं म्हणजे त्या पंचसूत्री अंमलात आणली तर खऱ्या अर्थानं माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जे महाराष्ट्राच्या विकासाकरता विजन, तर त्याचीच एक पूर्ती सांगलीच्या एक विजन म्हणून मी निश्चितपणानं ती विकासाची पूर्ती होईल असा विश्वास मला वाटल्यामुळं आणि तसं ह्या माझ्या पंचसूत्रीला बळ देण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण साहेब आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी ते देण्याचं मला मान्य केलं. आणि सांगलीकर जनतेच्या जो विकासाचा एजेंडा घेऊन मी एवढं वर्ष काम करतो त्याचं फलित आता भारतीय जनता पार्टीचं निश्चितपणानं मिळेल या हेतूनं मी प्रवेश केलेला आहे. परंतु तत्पूर्वी एक दुसरी बाजू देखील आहे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी अत्यंत थोडक्या मतानं पराभूत झालो. दोन हजार चोवीसलाही मा त्या काँग्रेस अंतर्गत जी फंद फितुरी झाली त्यामुळं माझा पराभव झाला, अन्यथा माझा विजय निश्चित. आता दोन हजार एकोणीसलाही माझ्या संदर्भामध्ये काँग्रेस अंतर्गत विश्वासघात झाला, दोन हजार चोवीसलाही तीच परिस्थिती आणि पुन्हा दोन हजार एकोणतीसला अशा प्रकारची फंदफितुरी, अशा प्रकारचा विश्वासघात होणार नाही कशावर, हा प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांमध्ये होता, माझ्या मनामध्ये होता आणि त्याची समाधानकारक उत्तर मला त्या ठिकाणी काँग्रेस नेत्यांकडून मिळू शकली नाही आणि त्यामुळं कदाचित पुन्हा ती पुनरावृत्ती होऊ नये एकोणतीसला.
कारण मला सांगण्यात आलं की बाबा आता पुढचे त्यांच्याच घरातले उमेदवार आता पुढं त्या ठिकाणी असतील, कारण आपण नाही तर कोणीच नाही अशा मानसिकतेमध्ये गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्ष. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता काम करून पक्षासाठी लढून जनतेचे प्रश्न हातात प्रामाणिकपणे काम करत या ठिकाणापर्यंत पोहोचत असताना पुन्हा असं होत असेल तर मग कितपत आपल्याला पुढं अशा गोष्टीची रिपिटेशन होणार नाही याची खात्री मला व्यक्तिशः वाटली नाही आणि ती मला कोणी तशी खात्री दिली नाही की हे कोण दिसणार नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं या सर्व बाबतीमध्ये मला आश्वस्त केलं, सांत्वना केलं. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी चांगल्या कार्यकर्त्यांना, जो जनतेकरता झोकून देऊन काम करतो, पक्षाकरता झोकून देऊन काम करतो, एकनिष्ठेपणाने काम करतो, त्याला निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी न्याय देईल याची खात्री मला आहे. भारतीय जनता पार्टी माझं काम पाहून, पूर्व इतिहास पाहून, जनतेमध्ये माझ्याबद्दल असणारी भावना, नव्यानं पक्षात प्रवेश न केल्यानंतर मी जो चार साडेचार वर्षामध्ये मला खरोखरच परफॉर्मन्स दाखवायचा आहे आणि माझी सवय आहे की ज्या पक्षात आपण काम करायचं, ज्या पक्षात आपण जातो तिथं झोकून देऊन काम करायचं, एक निष्ठतेनं करायचं. त्यामुळं निश्चितपणानं त्यांना ज्या ठिकाणी योग्य वाटेल की ज्याला आपण ज्या पदावरती डीम टू बी फिट मी वाटेल त्या ठिकाणी मला भारतीय जनता पार्टी संधी देईल.